देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मोतीवाला नॅशनल होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल तर्फे राष्ट्रीय पोषण महा जलालपूर येथे साजरा केला. राष्ट्रीय पोषण महानिमित्त महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ अंतर्गत मोतीवाला नॅशनल होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज and hospital यांच्यातर्फे जलालपूर येथे पोषण महा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रार्थनेने करण्यात आली. या कार्यक्रमाची प्रस्तावना राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर स्वानंद शुक्ल यांनी दिली. या कार्यक्रमात गरोदर माता, स्तनादी माता, त्याचप्रमाणे माता आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपक्रमात पौष्टिक आणि सकस आहार सुदृढ आरोग्याची किल्ली आहे, असे डॉक्टर शुक्ल यांनी सांगितले. पौष्टिक आहारात हिरव्या पालेभाज्या आरोग्य सांभाळण्यासाठी ढाल आहेत. याच उपक्रमात भगिनींनी विविध पौष्टिक पदार्थ तयार करून आणले व त्यांनी त्यांचे आहारातील महत्त्व सांगितले. राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी घरोघरी जाऊन एनिमिया आणि पोषण स्थितीबद्दल गावात सर्वेक्षण केले. ग्रामस्थांना एनिमिया आणि आहाराबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाला डॉक्टर एफ. एफ. मोतीवाला प्राचार्य यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला गावचे सरपंच श्री भगवान गभाले, पंचायत आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अंगणवाडी कार्यकर्ते सौ सोनाली जाधव आणि मंदाताई यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केले. महाविद्यालयातर्फे डॉक्टर स्वानंद शुक्ल, डॉक्टर गोकुळ आहेर आणि चतुर्थ वर्ष मोतीवाला होमिओपॅथिक कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
राष्ट्रीय पोषण महा हा कार्यक्रम आम्हाला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाअंतर्गत करण्यास सांगितलेले होते. त्या निमित्ताने आम्ही जलालपूर, आमचं जे दत्त गाव आहे, त्या गावामध्ये हा कार्यक्रम आम्ही केला. अंगणवाडी येथील आशा, अंगणवाडी ताई सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि येथे सर्व गरोदर माता, स्तनादी माता, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी आणि माता सगळ्या जमल्या होत्या. त्यांनी विशिष्ट पदार्थ बनवून आणले जे पौष्टिक आहे असे, जसं मुगाचं काही त्यांनी धिरडं बनवलं आहे, कोणी कोथिंबीरीची वडी बनवली आहे, कोणी आपले शेवग्याच्या कोवळ्या पानांचं धिरडं बनवलेलं आहे. असं वेगवेगळे काही पदार्थ बनवून आणले. त्यांचं सर्वांचं कौतुक आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण त्यांना संदेश दिलेला आहे की आपलं आरोग्य कसं चांगलं ठेवायचं, ॲनेमिया म्हणजे रक्ताचं प्रमाण जे कमी होतं ते कसं आपल्याला कमी करता येईल, जसे हिरवी पालेभाजी ते खाणे, त्याच्याबरोबर 2 थेंब लिंबाचा रस घेणे, तर आठवड्यातनं दोनदा हिरवी पालेभाजी आणि आठवड्यातनं मुगाची खिचडी, ज्याच्यामध्ये तुम्ही अजून 4-5 भाज्या टाका आणि ते अजून सकस ती खिचडी बनवा, जेणेकरून एक ढाल बनेल. आणि आपण म्हणतो ना, सर्वे भवंतु सुखिना, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःख भाग होईल. सर्वांना चांगलं आरोग्य लाभेल. आहार चांगला तर आरोग्य चांगलं, आरोग्य चांगलं तर सुदृढ भारत बनायला निश्चितच मदत होईल. धन्यवाद.
अंगणवाडी सेविका जलालपूर येथील असून आज पोषण माहाचा कार्यक्रम घेतलेला आहे शुक्ला सरांनी. तर त्यामध्ये त्यांनी महिलांना गिफ्ट, महिलांनी खूप छान असे पौष्टिक पदार्थ बनवून आणले. तर त्या पौष्टिक पदार्थ बनवून आणल्याच्या याच्यामध्ये शुक्ला सरांनी त्यांना खूप छान असे गिफ्ट भेट म्हणून दिले. आणि शुक्ला सर ह्या जलालपूर गावासाठी खूप काही करतात. त्यांनी कोरोना काळामध्ये सुद्धा खूप होमिओपॅथिकच्या गोळ्या वाटप केल्या आणि आमच्या कमी वजनाच्या मुलांना सुद्धा त्यांनी औषधं वाटप केले. त्यामध्ये मुलांचं वजन वाढलं त्यात खूप, त्यामुळे खूप शुक्ला सरांचे खूप खूप धन्यवाद.
आम्ही मोतीवाला नॅशनल होमिओपॅथिक कॉलेज या कॉलेजने जलालपूर गावात जे काही पोषण आहार सप्ताहानिमित्त जे काही कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी प्राचार्य शुक्ला सर व तुमचे सर्व टीमचे व विद्यार्थ्यांचे आमच्या जलालपूर ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि असेच आमच्या पुढील कार्यकाळा पुढील याच्यात जलालपूर गावाला सहकार्य करावं. धन्यवाद.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.